येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं हा माझा महाराष्ट्र दौरा सुरू झालेला आहे साधारणपणे प्रत्येक मतदारसंघाची छानबीन केली जाईल परिस्थितीचा आढावा घेतला जाईल आणि मग त्याच्यानंतर पुढे किती जागा लढवायच्या आणि काय लढवायच्या सर्वसाधारणपणे आम्ही एक सव्वा दोनशे ते अडीचशे जागा पक्ष लढवणार हे काय पहिल्यांदा होत नाही याच्या अगोदरही लढवल्या जातात दोन हजार नऊलाही लढवल्या होत्या आणि दोन हजार चौदालाही लढवल्या होत्या बस ह्या दृष्टिकोनातनं माझा सगळा दौरा आहे आता याच्या पलीकडे मी तुम्हाला आता काय सांगू तुम्हाला काय आपण पहिली गोष्ट बघितली पाहिजे कि मुळात हा विषय कसला आहे विषय आहे शिक्षणाचा विषय नोकरीचा महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे तो ओबीसी असेल तो मराठा असेल तर कुठच्याही जातीचा असेल आपल्या मुलांना मरा महाराष्ट्रातल्या आपल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण चांगल्या रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असेल आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्यात तर या म्हणजे ज्याला आपण खाजगीकरण करतायत केंद्र सरकार काय करतं आणि सगळ्याच आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे किती मुलांना मिळणार आहे किती मुलींना मिळणार आहे किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत हे जर आपण तपासणार आहोत का की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील नाही तर मराठा असतील तर अजून कुठच्या मुला मुलींचा विचार नाही आहे हे फक्त मतांचं राजकारण आहे मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्याला मूर्ख बनवत आहेत आणि याच्यातनं हाताला काही लागणार नाही आहे मी तुम्हाला सांगतो आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळगावतात आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही मला असं वाटतं आपण विचार केला पाहिजे ना या गोष्टींचा आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये या मुला मुलींना का नाही आपल्याकडे शिक्षण मिळत बाहेरच्या मुलांना का मिळतं मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र जातो भरकटत जातोय आणि भरकटणं नुसतं नाही आहे हे विष कालवणं आहे मध्यंतरी तुम्ही देखील पाहिलं असेल लां था था है है। है मी पाहिलं लहान लहान मुली बोलव होत्या त्या जातीच्या याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या हे भीषण आहे बरं हे मी कधीपासून सांगतोय की उद्या शाळा कॉलेजपर्यंत जाणार प्रकरण आणि उद्या शाळा कॉलेजपर्यंत गेल्यानंतर असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं आपण असल्या गोष्टी उत्तर येत्या युपीमध्ये बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावरती गोष्टी हे लोण महाराष्ट्रात यावं म्हणजे महाराष्ट्रासारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली ते राज्य आज जातीपातीमध्ये खितपत पडलेलं आहे याच्यासारखं दुर्भाग्य नाही अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जी जी लोकं असतील

काय आहे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का तुम्ही पहिलं दाखवायचं बंद कराय ना तुमची लाईट बंद होतील का रे पहिले सगळे लाईट बंद करा बंद कर लाईट तुझा पण लाईट बंद कर, कर। भी। दो भी। दो दो। दो बंद करा पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे या लोकांना कळलं का कुठे बोलतील या सोशल मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी डोकी फिरली आहेत असं महाराष्ट्रामध्ये कधीच वातावरण नव्हतं त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते सकाळी घराच्या बाहेर जाऊन जे उभे ना ते राहायचे बंद व्हा करा आप बोलायची बंद होतील तुम्ही गाणं लावा ना पहिलं त्याला शून्य नाहीत म्हणजे कुठे बोलतील सोशल मीडिया सोशल मीडिया बघा प्रश्न असा आहे सोशल मीडियावरती काय यायचं ते देत ते काय सगळेच बघतं असं नाही आहे पण चॅनल तर लोक बघतात की नाही बरोबर की नाही सोशल मीडियावर तर तुमच्या मोबाईलवरती येईल पण चॅनलमध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतं न एकदा करून तर बघा प्रयोग नाही नाही मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये कळलं का महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना आहे का नकोय मणिपूर झालेलं थांबा जरा एक दोन मिनटं नाही काय झालं विषयच नव्हता त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे बरोबर आहे त्याच्यामध्ये बरो मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का नाही बोललो ही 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 मी दोन हजार नऊची दो माझी भाषणं काढून बघा कोणी का। मला साथ नाही दिली प्रश्न प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो माझं आजही म्हणणं आहे मला असं वाटतं चौऱ्याऐंशी साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं तीस वर्षानंतर बरोबर आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो याचा जर भान सुटलं तर हे असं होतं याला जबाबदार दोघे

मी एकदा एका पत्रकार परिषदेला असताना मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्ल्यू फिल्म आणली होती <laughs> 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 तर मी म्हटलं की मी ती आणली असती तर बरं झालं असतं किमान तुम्ही पाहिली तरी असतील का <laughs> <laughs> ब्लुप्रेंट, ब्लु, ब्लुप्रेंट ते ब्लू प्रिंट ब्ल्यू ब्ल्यू प्रिंट आणेपर्यंत मला सगळेजण खोचकपणे विचारायचे काय ते ब्ल्यू प्रिंटचं काय झालं ते ब्ल्यू प्रिंट कुठे गेली ते ब्लू प्रिंट अजून आलेलं नाही ज्या दिवशी आणली त्याच्यानंतर आजपर्यंत मला कोणीही पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही या ब्ल्यू प्रिंटचं काय झालं किंवा कोणी वाचली का आई नाही मी म्हटलं ती दुसरं आणलं असं बरं झालं असतं घराघरा पाहिली तरी असती पा आत्तावर पाठपण झाली असते तुमची साहेब राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गटाकडून दोन्हीकडून जे स्टेटमेंट येत आहेत किंवा त्यांची जी त्याबद्दल तुम्ही भाष्य केलेलं होतं विधानसभेच्या अगोदर किंवा विधानसभेच्या रिझल्ट नंतर ती दोन्ही गट एकत्र येतील असं वाटतं ते आले की त्यांना विचारा त्यांचे काय गॅरंटी आहे का काय कोण खरं बोलते कोण खोटं बोलते कधी काय कळलंय का आपल्याला म्हणजे कोण कुठे कुठच्या मतदारसंघात उभा याच्याशी मला काही देणं घेणं आहे आम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी लढवायची आहे आम्ही तिकडे निवडणूक लढवली होती त्यावेळेला आम्हाला जवळपास तिकडे छत्तीस का अडतीस हजार मत आहेत आणि याला लढवणार निवडणूक हो यादी येईल किंवा बघा मला मला जातीतलं काही कळत नाही हो मला मला या सगळ्या गोष्टींमधलं खरंच कळत नाही मला मला माझ्याकडे ह्याच्याबद्दल उत्तरच नाही येत आपण सरळ प्रश्नांची वेडीबाखडी उत्तर शोधतोय नेत्यांसाठी पण असं हे लागू केलं उपवर्गीकरणामध्ये म्हणजे जे खास करून सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या उंचावलेले तरी ते राखीव जागांमध्ये उभारतात उदाहरणार्थ रामदास आठवले कोठ्यावधीची इस्टेट असेल या मंडळींची तर ते फायदा हे ऑन रेकॉर्ड बोलताय तुम्ही नाही नाही विचारतोय मी नाही नाही रामदास आठवलेंची नाही नाही मी तुम्हाला विचार मी तुम्हाला विचारतोय ऑन रेकॉर्ड बोलताय की कोट्याधी ते सब <laughs> मी परत मी, मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही कळलं का म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं आज तुम्ही मला सांगा या सगळ्या आपल्या मुंबई असेल ठाणा असेल पुणे असेल या सगळ्या भागामध्ये नागपूर असेल या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओवर्स ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत बरोबर या का होतात मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला आज साधी गोष्ट आपण लोक मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो कुठे बोललो होता आता आठवत नाही मला तीनदा चारदा बोललो होतो आपला ठाणे जिल्हा आहे हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही कारण जगात असले व्यव प्रकार नसतात पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला असं मी जर चुकत नसेल तर सात ते, ते आठ एका जिल्ह्यात महानगरपालिका आहेत बरोबर म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतं तुमचं नगर परिषद जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात मग नगरपालिका होते मग महानगरपालिका होते हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात म्हणजे बनत जातात बरोबर की नाही मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर सात ते आठ महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंडा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करत आहेत त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाही आहे आपल्याकडे रोजगारच्या संधी उपलब्ध होत आहेत पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहिती नाही कुठे होत आहेत तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन यू पीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये येत नाहीत म्हणजे काय महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्यांना कळत की इथे नोकऱ्या आहेत आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांना कळत नाही त्यांना नोकऱ्या करायच्या आहेत त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचंय आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जातंय आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे गेली अनेक वर्ष हे असंच चालवलं जात आणि मी बोंबल बोंबल बोंबलतो या विषयावरती आता तर त्याची ती यादी पण येत नाही तुमची काय ती बेरोजगारांची जी येते ती ती यादी यायची बंद झाली सगळ्याच गोष्टी बंद झाल्या इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाहीये महाराष्ट्राला मी नेहमी सांगत आलो आपल्या महाराष्ट्रातल्या मुलामुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या शंभर टक्के उरल्या तर बाहेरच्या ना बोलवा मी काय देश तोडायचा विचार नाही कर, करत आहे पण पहिल्यांदा सगळेच जण आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आत्ता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काहीतरी बजेट आलं बरोबर प्रत्येकाला कोटच्या या राज्याला इतके कोटी या राज्याला इतके कोटी सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत माझा आक्षेप तर याच गोष्टींसाठी आहे ना तुम्ही जर माझी सगळी अगोदरची भाषण ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे उद्या ते म्हणतात ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम आहे गुजरातमध्ये असं कसं करून चालेल उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन कारण तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे आणि ती गोष्ट होताना दिसत नाही आपल्याकडे आणि त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही त्याच्यावरती बोलायचं नाही तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं ते गेले का ते हां बोला मी जर जर तर वरती बोलत नाही मी काही चांगल्याला चांगलं म्हणावं वाईट म्हणावं कळलं का त्याचा युती आणि आघाडीची काही संबंध नसतो आपल्याला पाहायला गर्दी होते ऐकायला गर्दी होते त्याचं मतामध्ये परिवर्तन होत काही ठिकाणी आत्ता तर जन्माला आला पक्ष अठरा वर्ष झाली अठरा वर्ष झाली काँग्रेसचं बघा ना काय झालं होतं त्याने पासष्ट वर्ष राज्य केलं हो या देशावर ते जर समजा चव्वेचाळीसला येतात तुम्ही माझं काय घेऊन बसलायत काय असतात काही बघा लाटा येत असतात वेवज असतात त्यावेळेला लोक त्या गोष्टींचा विचार करत असतात परत येतात परत तुम्हाला या विधानसभेला दिसेल निश्चित दिसेल आणि काय मी काय अजून मी बोलायला सुरुवात नाही केली आता जेव्हा मी बोलायला सुरुवात करीन ना त्याला बघू कोण कोण किती किती काय काय बोलते ते मी बघा मी मी शांत बसलो याचं कारण मी म्हटलं की आता कुठे उत्तर द्यायची आहे ना कळलं का योग्य वेळी योग्य गोष्ट करावी वाजे तर एक व्यंगचित्र फार छान आलं होतं आमचे ते प्रशांत कुलकर्णी आहेत ना त्यांचं एक फार छान व्यंगचित्र आलं होतं कालच कुठेतरी मी पाहिलं की लाडकी बहीण लाडका भाऊ या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मतदार असं एकदा करून टाका म्हणजे सगळ्यांना पैसे वाटायला मोकळे भानगडच नको ना मग लाडकी वहिनी लाडका जावई बिवई काही ना सगळंच सचिन वाजे परमवीर सिंग असे जे अधिकारी आहेत त्या ह्या जो सगळा राजकीय गोंधळ सुरू त्या अधिकारी राजकारणाचे बळी ठरतात का राजकारणाचे हस्तक हस बनतायत काय पहिले हस्तक बनतात मग बळी ठरतात अजून काय सांगू <laughs>

म्हणजे त्यांनी विरोधकांना नरेटिव्ह दिला ना तोपर्यंत कुठे चर्चा पण नव्हती या गोष्टींची त्याच्यानंतर त्यांचेच काही लोक बोलले परत या विषयामध्ये तिथून हे सगळं सुरू झालं भाजप राजकारणाची सुरुवात करतात योग्य वेळी <coughs> मी जेव्हा बोलीन तेव्हा ते काही गोष्टी त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहतील मी, लक्षा मी माझ्या पक्षाची लोकं पाठवली होती मी कुठची एजन्सी पाठवली नव्हती आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे पाच पाच सहा सहा लोक जाऊन त्या त्या तालुक्यांचा सगळा अभ्यास करून आले आणि ते दोनदा करून आले एकदा आमच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना न सांगता गेले आणि एकदा सांगून गेले पुढे आत्ता देऊ <laughs> काय स्ट्रॅटेजी काय वाटते तुम्हाला काय असेल तुम्ही स्ट्रॅटेजी सांगू मी <laughs> काय <है> तुमचं <laughs>

त्याच्यामुळे आता मला असं वाटतं मार्चमध्ये वगैरे लागतील निवडणुका रस्त्याचं काम सुरू होतं तिथे मी आता परत येतोय मी दोन आठवड्यांनी परत येणार आहेत सोलापूरमध्ये अकरा विधानसभा मतदारसंघ आहे

स्वतः तुम्ही रह का विधानसभा <laughs> <तुणा तुणा था। laughs> <तुणा था। laughs> काय कारण वाटतसभेत पाहिजे ना तुमच्या सारखे चला <laughs> सोलापुरात धारावीवर प्रश्न विचारांची भेट घेऊन होऊ शकते धारावीचे <laughs> नेमकं <laughs> याच्यामध्ये <laughs> राजकारण अपेक्षित आहे स्थानिकांचा विकास म्हणजे आता तुम्ही स्थानिक आहात मुंबईमध्ये धारावीची परिस्थिती काय किंवा साधारणपणे धारावी कुठे तुम्हाला माहिती आहे आणि धारावी जिथे समजा आहे तिथे जर आत्ता जर समजा तुम्ही स्क्वेअर फुटाचा भाव काढलात तर तुम्हाला हे सगळं राजकारण कळेल ठीक आहे